सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर जो कोणी स्वामी भक्त असेल त्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि त्यांना खूप स्वामी सेवा करू वाटणार आहे. ते देखील स्वामींचे भक्त बनणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता आपण या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात दुःखमय कहाणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वामींचे माझ्या जीवनात आगमन कसे झाले, जेव्हापासून स्वामी जीवनात आले तेव्हापासून काय काय बदल झाले, स्वामींनी कसे साक्षात्कार दिले, कसे बदल जीवनामध्ये घडले, हे सर्व काही सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ अर्चना पाटील. स्वामी भक्तांनो, आज स्वामींविषयी लिहिताना अक्षरशः हात थरथर कापत आहे आणि प्रत्येक क्षण डोळ्यापुढे उभे राहत आहे. डोळ्यातून नकळतपणे अश्रू वाहत आहे, अंगावरती शहारे उभे राहत आहे. प्रत्येक क्षणोक्षणी स्वामींनी कशा प्रकारे माझी साथ दिली आज मी तुम्हाला सांगते. स्वामी भक्तांनो, माझे आई वडील आणि माझे तीन बहिणी असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. मला भाऊ नाही, आम्ही चौघी बहिणी. वडिलांची परिस्थिती ही खूप हालाकीची असल्यामुळे आम्हाला काबड कष्ट करावे लागत असायचे. आईसोबत मोलमजुरीचे काम आम्ही लग्नाअगोदर सर्व बहिणींनी केले. त्यामुळे दुःख काय आणि दुःखाची जाणीव काय हे सर्व काही लग्नाच्या अगोदरच आम्ही पेलावलं होतं. आर्थिक परिस्थिती ही हालाकीची असल्यामुळे त्याचबरोबर आमचे जे भाऊबंद होते ते देखील खूप वाईट होते. आम्हाला माझ्या आईवडिलांना ते खूप छळायचे. त्यामुळे दुःखाची जाणीव पहिल्यापासूनच आम्हाला होती. आर्थिक अडचण असल्यामुळे आणि घरचं वातावरणही हे असल्यामुळे आणि माझे वडील हे साधेभोळे होते, त्यामुळे माझ्या मामांनी जे काही स्थळं दाखवली तिथे होकार म्हणून माझ्या वडिलांनी आम्हा सर्व बहिणींचे लग्न लावून दिले. आमच्या चौघींचेही लग्न छान पार पडले, पण ज्याच्या ज्याच्या नशिबाने ज्याला तसं तसं मिळालं. माझं जिथे लग्न झालं तिथे जॉईंट फॅमिली होती. जॉईंट फॅमिली असल्यामुळे खूप त्रास मला सहन करावा लागला, कारण मी देखील खूप काही हुशार चंचल नव्हती आणि माझी तब्येतही खूप होती. त्यामुळे त्यामुळे माझी सासूबाई आणि माझ्या दोन्ही ज्या मोठ्या जावा होत्या त्या मला प्रचंड त्रास देत असायच्या. माझ्याकडून खूप काबाड कष्ट करून घेत असायच्या. आमच्या घरी जवळपास वीस पंचवीस गायी होत्या. त्या सर्व गायींचे शेण वगैरे काढणे, त्या बरोबर कपडे धुणे आणि त्याचबरोबर शेतातील काम हे सर्व माझ्याकडून करून घेत असायचे. माझी तब्येत खूप होती, त्यामुळे मला भूकही प्रचंड लागायची. मला आईच्या घरी खूप खाण्याची सवय होती, पण इथे मला मोजकं खाण्यासाठी दिलं जायचं. मी चोरून लपून खात असायची आणि त्यामुळे मला खूप प्रचंड त्रास होत असायचा. माझे मिस्टर देखील माझ्या बाजूने नव्हते, ते देखील असेच होते आणि त्यामुळे मला ते त्या घरच्यांनी काही जर माझ्याविषयी सांगितलं ते मला लगेच मारहाण करत असायचे. पण मला पहिल्यापासूनच असं देवाचं करायची खूप आवड होती. हरिपाठ वगैरे, रामायण, महाभारत ह्या सिरियल बघणे हे मला खूप आवडत असायचं. असंच काय झालं, खूप दिवस झाले, खूप कर्जाचा डोंगर आमच्यावरती झाला होता. मग माझ्या भायांनी काय केलं की आमच्यावरती जे काही कर्ज झालं होतं ते सर्व कर्ज आम्हाला वाटून दिलं. कर्जासोबत आम्हाला सेपरेट काढून दिलं. आता हे कर्ज फेडण्यासाठी आम्हाला काबाड कष्ट करण्याची खूप गरज होती. मग आम्ही गायी पाळल्या, त्याचबरोबर आम्ही मोलमजुरी करू लागलो. मला दोन मुलं आणि एक मुलगी झाली. त्यानंतर माझं खूप व्यवस्थित हे चालू होतं, पण कष्टही खूप होते. माझ्या आईने देखील खूप मदत केली आम्हाला कर्ज फेडण्यासाठी, कारण जे कर्ज घेतलेलं होतं ते कर्ज पाच रुपये शेकड्याने होतं. त्यामुळे रोज दरवर्षी रक्कम ही वाढत चाललेली होती. ते कमी करण्याचा खूप प्रयत्न करत असायचो. शेतामध्ये माल आणायचा आणि तो विकल्यानंतर सर्व पैसे त्यांना नेऊन द्यायचे. असे खूप दिवस आमचे काबड कष्टातच गेले. त्याच दरम्यान काय झालं ना की मला आमच्या गावातील एक जे सेवेकरी आहेत ते असेच आमच्या ओळख होत्या आणि त्या अंगणवाडी सेविका होत्या. अंगणवाडी सेविका असल्यामुळे त्या अशीच आमची ओळख होती आणि मग त्यांनी स्वामी सेवेविषयी सांगितलं की तुम्ही स्वामी सेवा करा, असं करा. पण त्यांच्यावरती काही विश्वास ठेवला नाही. पण मनात कुठेतरी असं वाटत होतं की करावं आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामजप मी करत होती. आणि त्याच दरम्यान काय झालं की मग असेच हळूहळू दिवस गेले आणि दुःखाचे वादळ हे संपत नव्हते. माझ्या मुलाचं लग्न करायचं होतं, पण मुलगी काही मिळत नव्हती. मला एक अपेक्षा होती की एक संस्कारी मुलगी फक्त घरामध्ये आणावी. त्यांनी आम्हाला काही दिलं नाही तरी चालेल, आम्ही लग्नही करायला तयार होतो. मग अशीच एका गरीब घरची मुलगी आम्ही बघितली, लग्न आम्हीच लावलं आणि आम्ही मुलीला करून आणलं. मुलगी आणल्यानंतर काय झालं ना की ती नेमकी स्वामींची सेवेकरी होती. ती म्हटली की आई, मला स्वामींची सेवा करायची आहे. तर मी म्हटलं तुला जे करायचं ते तू करू शकते. मग मी तिच्यासाठी स्वामींचा फोटो, माळ, हार वगैरे सर्व काही घेऊन आली आणि त्यानंतर आमच्या घरी देवघर देवारा हा झाला. जेव्हापासून स्वामींचे घरामध्ये आगमन झाले, माझ्या मुलाचे लग्न झाले, त्या दिवसापासून आमची परिस्थिती हळूहळू बदलू लागली होती आणि नकळतपणे मला देखील स्वामी सेवेची गोडी लागली. मी अकरा माळी जप आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणू लागली. मला लिहिता वाचता येत नव्हतं, त्यामुळे दुसरी सेवा मी करत नसायची. पण ती घरामध्ये सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे मंत्र स्तोत्र लावून देत असायची. त्यामुळे घरात एक पवित्र वातावरण तयार होऊ लागलं होतं.
हळूहळू सर्व काही परिस्थितीही बदलत गेली. त्यानंतर आम्ही जवळपास पंधरा ते वीस गायी केल्या. खूप छान चालू होतं. आमचं दूधही खूप जात होतं. त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारली होती. आता मुलीचे लग्न करायचं होतं. मुलीसाठी खूप छान छान स्थळ येत होते आणि तसेच एक स्थळ आलं, ते खूप सर्वांना आवडलं आणि आम तिचं लग्न ठरलं. हुंड्यामध्ये आम्हाला जवळपास पाच सहा तोळे द्यायचे होते आणि लग्नही मोठं करायचं होतं आणि मग आम्ही तसंच केलं. त्यानंतर हळूहळू परिस्थिती ही खूप सुधारली आमची, खूप छान झालं. आणि त्यामुळे स्वामी आम्ही आमचा जो पगार होता तो पगार जेव्हा यायचा तेव्हा जे केंद्रामध्ये सांगितलं गेलं होतं, पगार आल्यानंतर तो हातामध्ये घ्यायचा. त्यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून ते पैसे स्वामींपुढे ठेवायचे. त्यामध्ये अगोदरचे दहा वीस रुपये घालायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवासाठी आपल्या मर्जीने दहा किंवा वीस किती आपल्याला वाटेल तेवढे पैसे बाजूला काढायचे. त्यानंतर ते पैसे वापरण्यात घ्यायचे असे त्यांनी सांगितलं. तसंच आम्ही करू लागलो आणि खरंचच ते पैसे आम्हाला महिनाभर पुरू लागले. खूप छान चालू होतं. पण म्हणतात ना, सुखाच्यामध्ये दुःख हे वाढतच असतं. जे आमचे भाऊबंद होते ते खूप आम्हाला त्रास देत होते. जी आमची जागा होती त्यांनी खोटे बोलून सर्व काही जागा आमची लुबाडली. त्यामुळे आम्हाला खूप मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले. मी स्वामींपुढे खूप मोठ्या मोठ्याने रडत असायची, स्वामी हे काय झालं, आता काय करायचं. मग आम्ही आमच्या शेतामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. शेतात जाऊन घर बांधायचं असं आम्ही ठरवलं. मग आम्ही तेथे आमचं इकडं मोठं घर होतं, ते सर्व काही घर सोडून दिलं आणि शेतामध्ये पत्र्याचे शेड केले. त्यामध्ये दोन रूम काढले आणि आम्ही तिथे राहण्यासाठी गेलो. तिथे गेल्यानंतर खूप मोठे संकट आमच्यावरती आले होते. कारण संध्याकाळी आमच्या इकडे कधी वाघ येत नसायचे, पण त्या दिवशी अचानक रात्री काय झालं, कुठून वाघ आला आम्हालाही माहीत नाही. आणि आमच्या गाई शेळ्या सर्व काही बाहेर होत्या आणि विशेष म्हणजे माझे मिस्टर देखील बाहेर झोपलेले होते आणि मा मी आम्ही सर्वजण आतमध्ये झोपलेलो होतो. माझ्या मिस्टरांची बाज होती, त्या बाजीवरती ते झोपलेले होते. आणि त्याच वेळेस काय झालं, वाघ आला आणि वाघ मोठ्याने आवाज झाला, कुत्रे भुंकू लागले म्हणून मी उठले. बघितलं तर माझ्या मिस्टरांच्या उशाजवळ वाघ आलेला होता. आणि ते दृश्य बघितल्यानंतर मला काय करावं काही काही कळेना. मी स्वामींना खूप मोठ्याने आवाज दिला. माझ्या आवाजाने सर्वजण जागे झाले. बॅटरी लावली आणि तेवढ्यात तो वाघ पळून गेला. जे काही मोठं संकट आलं होतं ते स्वामी कृपेने वाचलं बचावलं होतं. न जणू काय स्वामींनीच मला त्या संकटाची चाहूल दिली. मी कधीही रात्री उठत नव्हती, पण त्या दिवशी कशी उठली ही मलाही माहीत नाही.
काळ वेळ दोन्ही आले होते, पण स्वामी कृपेने बचावलं होतं. त्यानंतर आम्ही कर्ज काढले. कर्ज काढून आम्ही शेत सर्व घराच्या कडेने तार कंपाऊंड करून घेतले. त्यामुळे वाघाचं टेन्शन आम्हाला राहिलं नाही. माझ्या स्वामींनी खूप मोठ्या संकटातून वाचवलं. आज आम्ही जे काही आहोत ते स्वामी कृपेने आहोत, सुखी समाधानी आहोत. मिरची भाकर खातो पण आनंदाने आणि सुखाने खातो, हेच आमच्यासाठी खूप आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींनी प्रत्येक क्षणाला माझी साथ दिली. जेव्हा जेव्हा मी स्वामींना अंतकरणापासून बोलवलं तेव्हा तेव्हा स्वामी खरंच माझ्या मदतीला धावून आले, आमच्यावरचे संकट दूर केले. आज आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. माझ्या सुनेच्या पायगुणाने आज स्वामी माझ्या घरात आले आणि आमचे पूर्ण जीवनच बदलून गेले. आणि अशाच वेळेस परिस्थितीमध्ये आमच्या गायींना एक महामारी जडली होती. या महामारीतून कोणत्याही गायी बचावल्या नाही. आमच्या शेजारच्या सर्व गायी ह्या माय मारल्या गेल्या आणि आमच्या गायींना मी तारक मंत्राचं तीर्थ, रुद्राचं तीर्थ आणि स्वामींची विभूती ही पाजत होती. त्यामुळे आमच्या गायी या संकटातून देखील स्वामी कृपेने बचावल्या. हे देखील आमच्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. हा गायींचा अनुभव आल्यापासून माझे मिस्टर देखील स्वामींना मानू लागले. ते देखील स्वामींची एक माळ जप आणि स्वामींना मुजरा केल्याशिवाय घराबाहेर पडत नाही. जे कधी देवाला मानत नव्हते ते आज स्वामींना मानू लागले आहेत. हा हे देखील माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, प्रत्येक क्षणाला स्वामी सोबत असतात या अनुभवातून तुम्हाला कळलंच असेल. अशीच माझा आलेले हे स्वामींचे छोटे मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.